साहित्यिकांच्याकडे काही भूमिका नसेल तर त्यांचा समाजासाठी काहीच उपयोग नाही. नाशिक येथील प्रसिद्ध कवी प्राध्यापक संदीप जगताप यांनी कराड येथील शारदीय व्याख्यानमालेतील 10वे पुष्प गुंफले. यावेळी त्यांनी साहित्यिकांची भूमिका आजच्या सामाजिक व सांस्कृतिक स्थितीवर भाष्य करून त्यांच्या कवितेतून शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना मांडल्या. त्या ऐकून रसिकांचे डोळेही पाणावले होते.
आणि ज्या विचारवंतांकडे आणि लेखकांकडे जर भूमिकाच नसेल तर ते फक्त टाइमपास करण्यासाठी येतात, त्यांचा समाजाला काही उपयोग नाही. आणि लेखकांवर तीन गोष्टींची जबाबदारी आहे. एक म्हणजे या देशाची वैचारिक अवस्था प्रचंड खाली गेलेली आहे, ती वैचारिक अवस्था पूर्ववत करणे ही आमची जबाबदारी. दुसरी म्हणजे या देशाची सामाजिक अवस्था खूप खाली गेली आहे, ती सामाजिक अवस्था पूर्ववत करणं आमची जबाबदारी आहे. आणि तिसरी म्हणजे देशाची सांस्कृतिक बुरुज सगळे ढासळलेले ते परत उभे करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि या तीन गोष्टी डोळ्यासमोर, हा रामाच्या भूमीतला आहे. तसं मी खरं म्हणजे तुमच्यापुढे नतमस्तक होतो, कारण तुम्ही यशवंतरावांच्या भूमीतले आहात. विहिरींना पाण्यासाठी तळ गाठू नये. या सगळ्यांपेक्षा पीक भर फुलाऱ्यात आल्यावर विहिरींना पाण्यासाठी तळ गाठू नये, बापाच्या डोळ्यातलं हिरवं स्वप्न दुष्काळानं फाटू नये, हीच धास्ती जास्त असते काळजात. काल बापा आधीच पोरीनं आत्महत्या केली, मी सांगितलेली घटना. काल बापा आधीच पोरीनं आत्महत्या केली, तेव्हापासून माझी कविता आतून बाहेरून हादरली. कारण नुसतं आभाळच फाटलं असं नाही, तर मातेसारखी माती सुद्धा आमच्यावरती रुसली आहे. या देशातली अख्खी व्यवस्थाच चिखलात जाऊन बसली आहे. त्यांचा आभाळ मला देऊच नको, नकोच, ते पेलावणारच नाही. त्यापेक्षा ते एखाद्या उंच झाडावरती टांग, त्यापेक्षा ते एखाद्या उंच झाडावरती टांग. कारण माझ्या आयुष्यात सगळ्याच रक्ताळलेल्या वाटा आणि पावला पावलावर स्मशानाकडे जाणारे फाटे आहे.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.